नमस्कार शेतकरी बांधवांनो, एक अवकाळी संकट घोंगावत आहे. साधारणतः दिनांक 26 ते 28 तारखेच्या दरम्यान महाराष्ट्र त्याचप्रमाणे उत्तर भारतात पुन्हा एक वादळी पाऊस आणि काही भागात हलक्या स्वरूपात गारपीट होण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. मित्रांनो, गेल्या काही दिवसापासून बंगालच्या खाडीत एक कमी दाब क्षेत्र जवळपास 10 दिवसापासून सक्रिय आहे आणि या कमी दाब क्षेत्रामुळे पूर्व किनाऱ्यावर ओडिसा, भुवनेश्वर, विशाखापट्टणम या भागामध्ये मागील 2 ते 3 दिवसामध्ये मुसळधार स्वरूपाचा पाऊस झालेला आहे. या व्हिडिओमध्ये आपण 26 ते 28 डिसेंबरचा महाराष्ट्र त्याचप्रमाणे इतर राज्याचा havaman andaj पाहणार आहोत. मित्रांनो, दिनांक 26 ते 28 तारखेच्या दरम्यान एक मजबूत WT सुद्धा येणार आहे आणि त्याचप्रमाणे बंगालच्या खाडीतील एक कमी दाब क्षेत्राची तीव्रता किंवा वाऱ्याचा प्रवाह सुद्धा महाराष्ट्रामार्गे मध्य प्रदेश आणि उत्तर प्रदेश या मार्गे राहणार आहे आणि त्यामुळेच महाराष्ट्रातील काही विभागामध्ये हलका तर काही विभागामध्ये भारी स्वरूपाचा पाऊस आणि काही भागामध्ये गारपीट होण्याची शक्यता आहे. तर त्याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये आता समोर घेऊया. तर मित्रांनो, दिनांक 26 तारखेला या पावसाची 26 तारखेला या पावसाच्या प्रमाणे थोडेसे अत्यल्प असणार आहे. महाराष्ट्रातील सोलापूर, अक्कलकोट, तुळजापूर, त्याचप्रमाणे लातूर, उदगीर, अहमदपूर, नांदेड, अर्धापूर, त्याचप्रमाणे पूर्व विदर्भातील चंद्रपूर, भद्रावती या भागात हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. त्यानंतर 27 डिसेंबरमध्ये मात्र पावसाच्या प्रमाणात वाढ होणार आहे. म्हणजे महाराष्ट्रातील जवळपास 3 ते 4 विभागामध्ये मध्यम ते भारी स्वरूपाचा पाऊस राहणार आहे. जसे की जत, पंढरपूर, सोलापूर, सांगोली, तुळजापूर या भागात मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस असणार आहे. त्याचप्रमाणे लातूर, बार्शी, पेठ, केज, बीड, माजलगाव, हिंगोली आणि नांदेड या भागात सुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस असणार आहे. मित्रांनो, पश्चिम विदर्भातील वाशिम, कारंजा, मंगरुळपीर, अमरावती, अचलपूर, आर्वी, त्याचप्रमाणे अकोला, शेगाव, यवतमाळ, पुसद, दिग्रस, दारव्हा, नेर, पांढरकवडा या भागात सुद्धा मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस राहणार आहे. त्याचप्रमाणे मालेगाव, नाशिक, जळगाव, धुळे आणि नंदुरबार या भागामध्ये सुद्धा मुसळधार स्वरूपाचा पाऊस असणार आहे. त्याचप्रमाणे पूर्व विदर्भातील नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली आणि देसाईगंज या भागात सुद्धा मध्यम ते भारी स्वरूपाचा पाऊस असणार आहे. मित्रांनो, 27 डिसेंबर रोजी उत्तर भारतातील जयपूर, कोटा, आग्रा, दिल्ली, अजमेर, इंदोर, भोपाल, जबलपूर या भागातसुद्धा मुसळधार स्वरूपाचा पाऊस असणार आहे. काही भागात गारपीटसुद्धा होऊ शकते. त्याचप्रमाणे जम्मू काश्मीरमध्ये सुद्धा बर्फबारी होण्याची शक्यता आहे. WDमुळे बर्फबारी होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, 28 तारखेला सुद्धा ही स्थिती कायम राहणार आहे. म्हणजे 28 तारखेला महाराष्ट्रातील पुणे, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, त्याचप्रमाणे पैठण, जालना, सिल्लोड या भागात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस राहणार आहे. त्याचप्रमाणे मलकापूर, बुलढाणा, चिखली, खामगाव, अकोला, अकोट या पश्चिम विदर्भातील भागातसुद्धा हलका ते मध्यम स्वरूपाचा तर काही भागात भारी स्वरूपाचा पाऊस राहणार आहे. त्याचप्रमाणे वाशिम, कारंजा, अमरावती, अचलपूर, मोर्शी, वरुड या भागातसुद्धा मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस असणार आहे. मित्रांनो, महाराष्ट्र व्यतिरिक्त जबलपूर, रेवा, शहाडोल, इलाहाबाद, वाराणसी, दिल्ली आणि चंदीगड या भागातसुद्धा मध्यम ते भारी स्वरूपाचा पाऊस असणार आहे. त्याचप्रमाणे संपूर्ण पहाडी भागात या WDमुळे बर्फबारीसुद्धा होण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे या 3 दिवसामध्ये पिकेही धोक्यात येण्याची शक्यता आहे. मित्रांनो, या 3 दिवसामध्ये काही भागामध्ये गारपीट होण्याची शक्यता आहे. ती भाग कोणते हे आता आपण या व्हिडिओमध्ये नक्की पाहूया. तर मित्रांनो, साधारणतः चिखलदरा, अचलपूर, अकोलाचा आसपासचा परिसर, त्याचप्रमाणे खामगाव, रिसोड, लोणी आणि हिंगोली या परिसरात गारपीट होण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे उत्तर भारतातील नरसिंहपूर, होशंगाबाद, बैतूल, त्याचप्रमाणे मध्य प्रदेशमधील भोपाल या भागातसुद्धा गारपीट होण्याची शक्यता आहे.